त्यावेळी मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये अपयशी झालेल्या ह्या मुलाच्या आयुष्याला एक वेगळीच दिशा त्यामुळे मिळाली. ह्या भवानराव पंतप्रत प्रतिनिधींचा किंवा त्यांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या दूरदृष्टीचा, त्यांच्या विचारसरणीचा, माणुसकीचा फार मोठा प्रभाव माडगुळकरांवर होता. मी एक छोटासा प्रसंग सांगते. औंधच्या प्रजेसाठी भवानरावांनी माणुसकीच्या दृष्टीने अनेक वेगवेगळ्या कल्पना प्रत्यक्षात आणल्या. अशीच एक त्यांची कल्पना होती भवानरावांची, ती म्हणजे खुला तुरुंग. म्हणजे काय, कैद्यांची शिक्षा जेव्हा संपत येते तेव्हा शेवटची जी एक दोन वर्ष असतात ती त्यांना त्यांच्या कुटुंबियांसह राहायला परवानगी दिली जाते ह्या खुल्या तुरुंगामध्ये. ह्या अभिनव अभिनव अशा प्रयोगासाठी आटपाडी गावापासून पाच सहा किलोमीटर अंतरावर त्यांनी एक बंदिवानांची म्हणजे तुरुंगात असलेल्या ह्या कैद्यांची एक वसाहत तिथे बांधलेली होती आणि त्याला नाव दिलं होतं स्वतंत्रपूर. त्या वसाहतीला नाव दिलं होतं. कैद्यांना तिथे शेतीसाठी जमिनी दिल्या जायच्या, कुटुंबियांसह सणवार साजरे करण्याची परवानगी दिली जायची. मी हा प्रसंग का सांगते ते तुम्हाला लक्षात येईल आता. ह्या काळामध्ये कैद्यांनी आपलं आत्मपरीक्षण करावं आणि त्यांच्या कुटुंबियांना त्याला पुन्हा एकदा सामान्य जीवन जगण्यासाठी मदत करावी असा हेतू पंतप्रत पंतप्रतिनिधींचा होता. पुढे काही वर्षांनी व्ही शांतारामांनी जेव्हा माडगुळकरांना हिंदी चित्रपटासाठी एखादा एखादी उत्कृष्ट कथा तुमच्याकडे आहे का म्हणून विचारलं, तेव्हा माडगुळकरांना त्यांच्या डोक्यामध्ये हे स्वतंत्रपूर होतं. मग त्याचं प्रयोजन आणि पंतप्रति प्रतिनिधींचा मानवतावादी दृष्टिकोन हा सगळा व्ही शांतारामांच्या कानावर घातला त्यांनी. त्याची कथा आणि पटकथा देखील अण्णांनी लिहून दिली आणि त्यातूनच एक नितांत सुंदर चित्रपट उभा राहिला आणि त्या चित्रपटाने इतिहास घडवला. तो चित्रपट म्हणजे हिंदी चित्रपटसृष्टीत मानदंड मानला गेलेला दो आंखे बारा हात. पंतप्रतिनिधींचा आशीर्वाद म्हणजे गदिमांनी नुसता सार्थ ठरवला असं नाही, तर कित्येक वर्ष ते मराठी चित्रपटसृष्टीचे आधारस्तंभ होऊन राहिले. सुरुवातीला एकोणीसशे अडतीसच्या सुमाराला, म्हणजे बघा ते एकोणीस वर्षाचे असतील, अठरा एकोणीस वर्षाचे, त्यावेळी त्यांना अतिशय पैशाची गरज होती. त्यामुळे त्यांनी अगदी त्यावेळी ते पराडकरांची सुगंधी धूप सोंगटी मिळायची उदबत्तीसारखी, त्या विकणं किंवा दीनबंधू साप्ताहिकामध्ये छोटे मोठे काहीतरी लिखाण करणं अशी कामं देखील त्यांनी केली. आणि त्याच्याबरोबर त्यांनी ब्रह्मचारी, ब्रँडीची बाटली अशासारख्या चित्रपटांमधून मिळतील त्या भूमिका केल्या.
मिळतील त्या म्हणजे आपण ते चित्रपट एकदा बघा, त्याच्यामध्ये अनेक भूमिकांमध्ये तुम्हाला माडगुळकर दिसतील. एकच भूमिका नाही, मिळेल ते काम त्यांनी केलं. त्याच्यामध्ये दोन दोन तीन तीन भूमिका त्यांनी त्या चित्रपटामध्ये केलेल्या आहेत. पण ज्येष्ठ साहित्यिक वि स खांडेकर यांच्याकडे त्यांनी लेखनिक म्हणून काम करायला सुरुवात केली आणि तो त्यांचा पाया होता. त्यांच्या लेखनातला यशाचा पाया हा वि स खांडेकरांपासून सुरू झालेला आहे. नवयुग संस्थेमध्ये त्यांनी के नारायण काळे यांच्या हाताखाली सहाय्यक दिग्दर्शक म्हणून सुद्धा काम केलं आणि आचार्य अत्र्यांचंही त्यांना मोठं मार्गदर्शन लाभलेलं होतं. तुम्ही बघा तो काळ काय सुंदर असेल. माडगुळकर होते, पु ल देशपांडे होते, सुधीर फडके होते, राजा परांजपे होते. काय सुंदर निर्मिती होत असेल आणि किती भाग्यवान होते ते लोक ज्यांनी हे सगळं अनुभवलं, पाहिलं. इथे लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट अशी आहे की अभिनय, लेखन, चित्रपट तंत्र हे सगळं गदिमा त्यांच्या ऐन उभारीच्या काळात म्हणजे अगदी वीस बावीसाव्या वर्षी एकाच वयात एकाच वेळी हे शिकत होते. मुळातच माती अस्सल होती, त्यामुळे रुजायला वेळ लागलाच नाही. त्यांच्या प्रत्येक गुणाला संधी मिळत गेली आणि प्रत्येक संधीचं ते सोनं करत गेले. पहिल्यापासून चित्रपटसृष्टीमध्ये अण्णांना गदिमांना अण्णा म्हणतात. आपण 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 अण्णाच म्हणू त्यांना इथून पुढे, मला तो शब्द तोंडात आहे थोडा. बालपणापासून संत वाङ्मयाचे संस्कार अण्णांवर होते त्यांच्या आई वडिलांमुळे, त्यामुळे काव्याची रुजवण झालेली होती. साधारण बावीसाव्या वर्षी अण्णांना आणखीन एक संधी मिळाली. किती लहान होते वयाने, ती म्हणजे नवहंस पिक्चर्सच्या भक्त दामाजी आणि पहिला पाळणा ह्या चित्रपटांमध्ये त्यांना गीतलेखनाची संधी मिळाली. आणि तेव्हापासून त्यांच्यातला कवी, लक्षात घ्या, त्यांच्यातला कवी हा गीतकाराच्या भूमिकेमध्ये अगदी सहज प्रवाहित झाला. दोन गोष्टी भिन्न आहेत, कवी आणि गीतकार. कवी माडगुळकरांच्या रचना ह्या गीतकार माडगुळकर म्हणून प्रसिद्ध झालेल्या आहेत. तो फरक काय आहे हा आता आपण बघूया पुढच्या रचनांमध्ये त्यांच्या.
गीतांच्या रूपामध्ये त्यांच्या कविता बाहेर पडायला लागल्या. थोडक्यात गीत आणि कविता हा वाद जो आहे हा बराच जुना आहे, त्याच्याबद्दल आत्ता आपण चर्चा करणार नाही आहोत. पण मला स्वतःला नेहमी गीत जास्त जवळचं वाटतं. कविता काव्य हे स्वतःसाठी लिहिलेलं असलं तरी भावनांना असंख्य मनांपर्यंत गीताच्या स्वरूपामध्ये शब्दांकित करून ही जी एक शीतल अशी सावली आहे ही सर्वदूर पोहोचवणं म्हणजे भावनांची, शब्दांची आणि स्वरांची पूजा बांधलेली आहे असं मला वाटतं. त्यामुळे ही पूजा बांधणारे माडगुळकर असू दे असू दे किंवा कुणीही असू दे, पण ही पूजा बांधणारे हे गीतकार आहेत का कवी आहेत असा एक नाठाळ किंवा निरर्थक प्रश्न निदान गदिमांसाठी तरी मला कधीही विचारावासा वाटला नाही. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवण्या ठेवायला हवी की गीतलेखन करणं ही काही फक्त माडगुळकरांची त्या काळातली गरज नव्हती, तर ती चित्रपटांची सुद्धा गरज होती. आणि त्याच काळामध्ये माडगुळकरांकडे कथा पटकथांपासून ते गीतलेखनापर्यंत सर्व प्रकारची मागणी होती. भाग्यवान माणूस अतिशय. मुळातच अण्णा एक उत्तम अभिनेते होते, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये कथा साकार व्हायची तीच मुळी अभिनयासकट. आपण छोटंसं बघूया एक उदाहरण. लताबाई आहेत ना, त्या आधी अभिनेत्री आहेत, त्या अभिनेत्री आहेत आणि म्हणून त्यांची जी गाणी आहेत त्याच्यामधले जे भाव आहेत हे आपल्यापर्यंत त्या पोहोचवू शकतात. अभिनेत्रीच्या भूमिकेतून, त्या नजरेतून, त्या चष्म्यातून त्या त्या शब्दांकडे बघू शकतात आणि म्हणून त्या गाण्यांना वेगळा अर्थ, त्या वेगळ्या पद्धतीने आपल्याकडे ती गाणी पोहोचवू शकत पोहोचवू शकल्या. त्यामुळे अण्णांमधला हा अभिनेता जो होता हा कुठल्याही भूमिकेच्या भावना जाणून घेत असे. चित्रपटाच्या त्या विश्वात अण्णा पूर्णपणे रमलेले असायचे. एकेका वेळी अण्णा तीन तीन चित्रपटांच्या कथा लिहायचे, सकाळ दुपार संध्याकाळ अशा. त्यामुळे सगळं काही भावपूर्ण, अकृत्रिम आणि अतिशय सहज सुंदर. अण्णांची गीतं तिथे इतकी चपखल बसलेली असायची कारण त्यांच्याच कथा असायच्या, त्यांचीच गीतं असायची, पटकथा सगळं त्यांचं असायचं. त्यामुळे ती इतकी तिथे अचूक बसलेली असायची की आज देखील ही गीतं ऐकताना चित्रपटातली दृश्य आपल्या डोळ्यासमोर जशीच्या तशी उभी राहतात. एक वेळ आपल्याला खूपदा असं होतं आपल्याला चित्रपटाचं नाव सुद्धा आठवत नाही, पण दृश्य आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. अण्णांनी लिहिला नाही असा एकही काव्यप्रकार नाही.
त्यांनी गीत रामायण लिहिलं म्हणून आपण त्यांना महाराष्ट्राचे वाल्मिकी म्हणतो. पण मला असं वाटतं की व्यासोच्छिष्टम जगत सर्वम म्हणतात तसं एकूण एक भावनांना स्पर्श केलेले अण्णा हे चित्रपटसृष्टीतले व्यासमुनी आहेत. साधी भक्तिगीता अण्णांनी किती लिहावीत? अंबाबाई, गणपती, राम, कृष्ण, हनुमान, शंकर, विठ्ठल यांच्या एकाहून एक सरस रचना अण्णांनी केल्या. त्यात महाराष्ट्राचं दैवत पांडुरंग अण्णांना अतिशय प्रिय. त्याला कधी ते पंढरीनाथ म्हणतात, तर कधी वेडा कुंभार म्हणतात, तर कधी कानडा राजा म्हणतात. प्रत्येक गीताची दृश्यमयता, शब्दरचना निराळी, पण भावना, आर्तता आणि श्रद्धा मात्र तीच. संपूर्ण दृश्य श्रोत्यांच्या डोळ्यासमोर उभं करण्याचं असामान्य कसब. आज देखील अण्णांनी लिहिलेलं कोणतंही गीत ऐकलं की आपण आपल्याही नकळत त्या प्रसंगामध्ये विरघळून जातो. उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला. वाढ वेळ, किती सुंदर शब्द आहे. उठा पंढरीनाथा, उठा, आज उशीर झालाय तुम्हाला. उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला, थवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठा देवा, अहो बाहेर सगळे वैष्णव थांबलेत तुमच्यासाठी. कुक्षी घेऊन या कुंभा, उभी ठाकी चंद्रभागा. ती पाहिलीत का देवा? कमरेवर जलकुंभ घेऊन दारात साक्षात चंद्रभागा उभी आहे. मुख प्रक्षालावे देवा, गोविंदा गोपाला, गोविंदा गोपाला. पुढे माडगुळकर म्हणतात, पुंडलिक हाका देई, उभ्या राही रखुमाबाई, निरांजने घेऊन हाती सिद्ध आरतीला, सिद्ध आरतीला. उठ पंढरीच्या राया.
वाटतं ना आपल्यालाही की आपण शुचिर्भूत होऊन त्या दरबारामध्ये पंढरीनाथाचं प्रभात दर्शन घेण्यासाठी अगदी आसुसलेले आहोत. मनातल्या मनात का होईना पण नकळत आपले हात जोडले जातातच ना. गदिमांचं आणखी एक वैशिष्ट्य असं की ते गोष्टी वेल्हाळ होते. एखादा प्रसंग कथेच्या स्वरूपात असा छान पाझरत असायचा त्यांच्या लेखणीमधून. प्रसंगाची चाहूल त्यांच्या मनातच असायची, त्यामुळे कथा लिहित असताना त्यांना गाणं दिसत असावं असं मला नेहमी वाटतं. कबीराचे विणतो शेले कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, भाबड्या या भक्तासाठी देव करी काम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. किती सुंदर प्रसंग आहे. हातात एकतारी घेऊन एकाग्रपणे तल्लीन होऊन डोळे मिटून कबीर रामगीत म्हणतायत आणि एक एक धागा कोण जोडतोय तर तो भक्तवत्सल रामराय. कबीरांचा एक दोहा आहे, झिनी झिनी बिनी चंद चदरिया, काहे के ताना काहे के भरनी, कौन तारसे बीनी चदरिया, दास कबीर जतन करी ओढी, ज्यो की त्यों धरदीनी चदरिया. माणसाचं आयुष्य म्हणजे ईश्वराने त्याच्या हातामध्ये नाजूक हातांनी विणलेला शेला आहे, शाल आहे. ती विणून आपल्या हातामध्ये तो ठेवतोय. ती वापरायची कशी ते तुम्ही ठरवा. विणून सर्व झाला शेला, पूर्ण होई काम, ठाई ठाई शेल्यावरती दिसे राम नाम, राम नाम, राम नाम, दिसे राम नाम. गुप्त होई राम, कौसल्येचा राम बाई. अण्णा पुढची गोष्ट काय सांगतात? हळूहळू उघडी डोळे, पाहितो कबीर, पाहितो कबीर, विणूनिया शेला गेला सखा रघुबीर, सखा रघुवीर. कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कौसल्येचा राम बाई. आपण कमालीचे गुंतून पडतो ह्या कथेमध्ये. आपल्याला कबीराची ती कुटी दिसत असते, त्या डोळे मिटून भजनात दंग झालेला कबीर दिसत असतो, आपल्याला राम दिसत असतो, त्याच्याकडे ते कबीराकडे प्रेमळ कटाक्ष टाकत पाहणं आपल्याला दिसत असतं, त्याच्यावर उमटलेलं रामनाम आपल्याला दिसत असतं, सारं एखाद्या थ्री डी इफेक्ट सारखं देखणं चलचित्र आपल्याला दिसत असतं. आणि मग आपलं मन सुद्धा कबीराबरोबरच संभ्रमित होतं, कुठे गेला रामराया? खूप लवकर शेला विणून निघून गेला. ही जी तादात्म्यता आहे, हे शब्दकौशल्य आहे, हे इतकं नेमकं आहे की श्रोत्यांवर त्याची मोहिनी पसरते जणू. हिप्नोटाईज होतो आपण या शब्दांनी. अशी गोष्टी बेल्हा गीतं लिहिण्यामध्ये गदिमांचा हात कुणीही धरू शकणार नाही, खरोखर नाही. त्यांची जी काही गीतं आहेत आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, रामा रघुनंदना किंवा झाला महार पंढरीनाथ, प्रथम तुझं पाहता, ही अशी अनेक गीतं ही नुसती शब्दप्रधान किंवा संगीतप्रधान अशी नाही आहेत, तर ह्या गीतांमधून कथा पुढे सरकते. काही गीतांमधून अण्णा परमेश्वराशी संवाद साधतात, त्याच्यासमोर उभं राहून ते देवाशी बोलतायत असं वाटतं. निजरूप दाखवा हो हरिदर्शनासे आहो, किंवा <clears throat> सहस्त्ररूपे तुम्ही सदाशिव श्रवणासी बैसला सांगतो परिसा शिवलीला. आणि त्याच ईश्वराबद्दल आपल्याला सांगताना ते म्हणतात, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या दृष्टीने हे देवाशी जोडलेलं नातं म्हणजे नुसतं शब्द चमत्कृती नाहीये, तर मनाच्या तळापासून असलेली ही श्रद्धा आहे. अण्णा त्यांच्या एका कवितेमध्ये म्हणतात, अण्णा ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे.
हा अण्णांचा आत्मसाक्षात्कार जो आहे हा आपल्याला देखील ईश्वराशी जोडून ठेवतो. चराचरामध्ये भरून राहिलेल्या त्या ईश्वराला आपण शोधतो. खरं म्हणजे अनेक रूपात अनेक नावांनी तो आपल्या हृदयामध्येच असतो. हृदयातून तर त्याला कोणी चोरून कोणी उचलून नेत नाही, पण तो आहे मात्र इतका मौल्यवान की तो सहजासहजी आत्मसातही करता येत नाही. मग तुम्ही चोरी करा, उधारी करा, मालकी हक्क दाखवा त्याच्यावर, पण त्याची खरी किंमत काय आहे? नाही खर्चिली कवडी दमडी, नाही वेचिला दाम, आ विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम. कशाने विकत घेतलाय आणि कशाच्या बदल्यात विकत घेतलाय? कुणी म्हणे ही असेल चोरी, कुणा वाटते असेल उधारी, जन्मभरीच्या श्वासाय तुके मोजियले हरिनाम, मोजियले हरिनाम, विकत घेतला श्याम. काय मोजलेलं आहे तर जन्मभर पुरतील इतक्या श्वासाने इतकं प्रत्येक श्वासागणिक हरिनाम मोजलेलं आहे आणि मगच तो विकत घेतलाय. आणि आता मात्र तो माझा झालेला आहे. नामस्मरण हा परमेश्वराशी एकरूप होण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे असं आपल्याला संतांनी सांगितलेलं आहे. विश्वाच्या प्रचंड पसाऱ्यामध्ये एका सामान्य माणसाच्या मनातला हरिनामाचा हा हिशेब आहे आणि त्याचं देवाशी असलेलं नातं अण्णांनी केवळ अप्रतिम शब्दात आपल्यासमोर मांडलेलं आहे. त्यांच्या गीतांमध्ये चित्रपटात दाखवलेल्या त्या त्या काळातलं वर्णन जसं तंतोतंत असायचं तसंच त्या त्या काळातली भाषा देखील.